नमस्कार मित्रांनो, फेब्रुवारीचा पहिला आठवडा कसा असणार आहे या राशीसाठी चला पाहूया. मित्रांनो, मेष ते कन्या राशीसाठी व्यवसाय, करिअर, आरोग्य आणि लव्ह लाईफ या काळात कशी असणार आहे आणि हा आठवडा यांच्यासाठी कसा जाणार आहे तेच आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, फेब्रुवारी महिन्याचा पहिलाच आठवडा अखेर सुरू झाला. ज्योतिषशास्त्रानुसार 2 ते 8 फेब्रुवारी पर्यंत हा नवीन आठवडा कसा असणार आहे हेच आपल्याला जाणून घ्यायचं आहे. कोणाचं भाग्य उजाळणार, काहींना तर आर्थिक फटकाही बसणार आहे. या आठवड्यात अनेक मोठ्या मोठ्या ग्रहाचं संक्रमण होणार आहे. तसेच अनेक शुभ ग्रह राशी परिवर्तन करणार आहेत. फेब्रुवारी महिन्याचा नवा आठवडा तुमच्यासाठी कसा असेल, तुमचा व्यवसाय, तुमचं करिअर, तुमचं आरोग्य, तुमचं लव्ह लाईफ या काळात कसं असणार आहे आज आपण पाहूया. पहिली रास आहे मेष रास. मेष राशीसाठी फेब्रुवारीचा पहिला आठवडा शुभ आणि फायदेशीर ठरेल. तुमच्या उत्पन्नात लक्षणीय वाढ होण्याची शक्यता आहे. तुमच्या करिअर किंवा व्यवसायात एक मोठा आणि फायदेशीर करार होऊ शकतो. या आठवड्यात जुन्या समस्यांपासून मुक्तता मिळू शकते. तुमच्या करिअर आणि व्यवसायात लक्षणीय प्रगती दिसून येते. नवीन नोकरीच्या शोधात असलेल्यांना हा आठवडा काही चांगल्या बातम्या घेऊन येणार आहे. त्यानंतर आहे वृषभ रास. वृषभ राशीसाठी नवा आठवडा निश्चित असेल, मिश्र स्वरूपाचा असेल. तुम्हाला काही आव्हानांना सामोरे जाण्याची शक्यता आहे. उत्पन्नाचे नवीन स्रोत वाढू शकतात. अतिरिक्त उत्पन्न मिळेल. तुम्हाला आर्थिक अडचणीपासून मुक्तता मिळेल. तुम्ही इतरांकडून घेतलेले पैसे मिळतील, त्यांना दिलासा मिळू शकतो. तुमच्या करिअर आणि व्यवसायात अनपेक्षित संधी येऊ शकतात. तुमचे विरोधक कामाच्या ठिकाणी अधिक सक्रिय असतील. मिथुन रास. मिथुन राशीसाठी फेब्रुवारीचा पहिला आठवडा मिथुन राशीच्या लोकांसाठी खूपच फायदेशीर आणि शुभ ठरेल. संपूर्ण आठवडा कामाच्या ठिकाणी अनुकूल परिस्थिती राहील. या आठवड्यात तुम्हाला तुमच्या मेहनतीचे आणि नशिबाचे फायदे मिळू शकते. चांगली बातमी मिळाल्याने तुमच्या कुटुंबात आनंद निर्माण होईल. कर्क रास. कर्क राशीसाठी फेब्रुवारीचा नवीन आठवडा शुभ आणि नफा देणारा असेल. हा आठवडा तुमच्या करिअर आणि व्यवहारासाठी खूपच अनुकूल आहे. कोर्ट संबंधित प्रकरणामध्ये तुम्हाला लक्षणीय दिलासा मिळू शकेल. हा आठवडा इच्छित परिणाम आणि यश मिळवण्याचा काळ असेल. व्यवसायात असलेल्यांना हा आठवडा मोठा करार मिळू शकतो. नोकरी करणाऱ्यांना या आठवड्यात काही चांगल्या बातम्याही ऐकू येतील. सिंह रास. सिंह राशीसाठी फेब्रुवारीच्या आठवड्याची सुरुवात करिअर आणि व्यवसायासाठी अनुकूल राहील. व्यवसायात यश आणि इच्छित नफा मिळण्याची शक्यता आहे. विक्री वाढण्याची अपेक्षा आहे.
तुमच्या व्यवसायासाठी गुंतवणूक आणि वित्त पुरवठा करण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. हा आठवडा तुमच्यासाठी उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण करेल, तर काहींच्या बाबतीत चिंतेचे कारण बनेल. कन्या रास. कन्या राशीसाठी या आठवड्यात तुम्हाला अनेक सकारात्मक संधी मिळू शकतात. तुमचा उत्साह आणि आत्मविश्वास वाढेल. या आठवड्यात कौटुंबिक आनंद एकत्र साजरा करण्याची संधी मिळेल. तुमच्या मुलांकडून तुम्हाला काही चांगल्या बातम्या ऐकायला मिळतील. जे लोक अनेक दिवसांपासून बेरोजगार आहेत त्यांना नवीन रोजगाराच्या संधी मिळू शकतात. तुमच्या वैवाहिक जीवनात तुम्हाला आनंद मिळू शकतो.